4 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अभिमानरहित राहिल्याशिवाय भक्ती करता येत नाही. बाह्य जगाचे आघात आपल्यावर होतात, त्यामुळं आपली जी प्रतिक्रिया होते, मग ती सुखाची, दुःखाची, अभिमानाची, कामाची, लोभाची, कसलीही असो, तिचं नाव वृत्ती. ही वृत्ती स्थिर ठेवणं हा खरा परमार्थ. परमात्म्याकडे वृत्ती वळवणं म्हणजेच भक्ती करणं आहे. भगवंताच्या भक्तीनं विषय बेमालूम नाहीसा होतो. भक्ती ही अत्यंत स्वाभाविक आहे, ती प्रत्येकाला हवीच असते, कारण भक्ती म्हणजे आवड, आणि कसल्या तरी आवडीशिवाय मनुष्य सापडणार नाही. मात्र अभिमानरहित राहिल्याशिवाय भक्ती करता येणार नाही, आणि भक्ती विणे भगवंत नाहीच प्राप्त होणार. भगवंताचं प्रेम भगवंता वाचून इतर कुणाला देता येत नाही, तोच ते देऊ शकतो. भक्त आणि भगवंत हे दोन नाहीतच, आणि म्हणून भगवंत हा जसा सर्व ठिकाणी आहे तसा भक्तही सर्व ठिकाणी असतो. भक्त भगवंतमय होतो, म्हणून त्याला सर्व जगतामध्ये आनंद दिसतो. मी नाही आणि तू म्हणजे भगवंत आहेस, किंवा मी तोच म्हणजे भगवंत आहे, असं जाणणं आणि तसंच कृतीत घडणं हेच परमार्थाच्या तत्वज्ञानाचं सार आहे. आणि हे साधायला भगवंताचं अनुसंधान हेच मुख्य साधन आहे. आज आपल्याला भगवंत पाहायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे, भगवंताच्या नामात राहावं. नामाशिवाय दुसरा मार्ग नाही. वाहत आलेले नाले तिच्यामध्ये मिसळले तरी गंगामाईचं पवित्रपण जसं कायम राहतं, त्याचप्रमाणे आमचा प्रपंच कितीही गढूळ असला तरी भगवंताची आठवण त्यात ठेवली तर त्याचं गढूळपण मग राहील कुठून? भगवंताचं स्मरण तर सर्व तीर्थांचा राजा आहे. नामस्मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही. भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होतं ते टाकणं किंवा सोडणं हे वैराग्य आहे, आणि भगवंताचं स्मरण होईल अशा गोष्टी करणं हा विवेक आहे.
रामरायाचं अंतःकरण खरोखर कर्तव्याला जितकं कठोर आहे तितकंच भक्ताला ते अत्यंत कोवळं आहे. कर्तव्यासाठी त्यानं सीतामाईला अरण्यात सोडली, तर भक्तप्रेमापोटी त्यानं भरताला सांभाळला. माझं सांगणं जितकं आचरणात आणाल तेवढंच कामाला येईल. सगळ्यांनी नामस्मरण करा. नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही, जे सहज आपल्याजवळ आहे, अत्यंत उपाधिरहित असून कुणावरही अवलंबून नाही. असं जर काही असेल तर ते आहे भगवंताचं नाम. शुद्ध मनानं आणि शुद्ध अंतःकरणानं जो ते घेईल त्याचं राम खरंच कल्याण करेल. सर्व सृष्टी रामरूप दिसणं हेच भक्तीचं फळ आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.